आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंब राहन गा, तुझा भंडारा मांडला.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी निघालो आता आदमापूरला. जाता जाता हे आपले मित्र गाड पडले, हाच माध्यमातून आलेलं आहे. हे जे दुकान आहे, हॉटेल आहे बघा, पाहू शकताय. MH 09 Kolhapuri misal, misal पोहे, ताक, सोलकढी. सोलकढी काय आता नाही, आता भजी आहेत बघा. जर तुम्ही आदमापूरला येत असाल तर ह्या मित्राच्या हॉटेलमध्ये येऊन तुम्ही नाश्ता वगैरे करू शकताय. आणि इकडं आपला मिस्त्री आहे. आणि जर टू व्हीलरचं काम करायचं असलं तर इकडं विक्रमचं दुकान आहे. काय कंटिन्यू राहा.
मित्रांनो, हा आहे कोल्हापूर गारगोटी रोड आणि आपल्याला जायचं आहे श्रीक्षेत्र आदमापूर. आदमापूरला कसं जायचं आहे? पहिल्यांदा मुदाळ तिट्टा लागतो. मुदाळ तिट्ट्यातून 2 किलोमीटर अंतरावर श्रीक्षेत्र आदमापूर आहे. आता आपण पोचलो आहे श्रीक्षेत्र आदमापूर. इथं बाळूमामाचा तुम्हाला छोटासा बोर्ड दिसत असेल.
बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांग,
इथून या रस्त्यातून आपण जायचं आहे आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिसेल श्रीक्षेत्र आदमापूर मंदिरकडे जाण्याचा रस्ता. रस्त्यातून पुढे गेलं तर समोर भव्य दिव्य
बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांग.
मंदिर तुम्हाला दिसतं. थेट तुम्ही येता श्रीक्षेत्र आदमापूर मंदिरजवळ.
ठिकठिकाणी नारळ, कापूर, अगरबत्ती यांची दुकाने असतात. या आजीकडून आपण नारळ घेतला आणि थेट निघालो आपण मंदिरकडे. हे आहे श्री सद्गुरू बाळूमामांचे मंदिर. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या नावानं चांग भले. सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले.
चांगभलं. जय श्री सद्गुरु अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद मेतके अकोला आदमापूर निवासी श्री सद्गुरु बाळूमामा की जय.
आदमापूर येथे सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिरचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव दगडी महाद्वार पाहून प्रत्येक प्रवासी थांबतो, हातपाय धुतो, प्रशस्त सभामंडपात येतो.
सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले.
मंडपाचे रंगकाम, तेथील दीपयोजना, टापटीप आणि बाळूमामा मार्मिकपणे परिचय करून देणाऱ्या ठसठशीत ओव्या पाहत रमतो.
सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भले.
मित्रांनो, तुम्ही दर्शन घेऊ शकताय. आज आहे अमावास्या, श्रीक्षेत्र आदमापूर.
एवढ्यातच त्यांची नजर समोरील गाभाऱ्यात जाते. पूर्ण आकाराची बाळूमामाची प्रसन्न मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहण्याचा आनंद होतो. नकळत हात जोडले जातात. बाळूमामांच्या उजव्या हाताला मामांचे सद्गुरू मुळे महाराज आहेत. मामांच्या डावीकडे श्री विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. शेजारी श्री हलसिद्धनाथाची प्रतिमा आहे. मंदिराच्या दक्षिण बाजूस औदुंबरच्या शांत शिथिल छायेत श्री गुरु दत्तांची मूर्ती असून त्यांचेही दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालतात. येथे दक्षिणा वगैरे काही मागितली जात नाही, मात्र भक्तांनी मामांचा आशीर्वाद मागावा, इच्छेनुसार दानपेटीत टाकावं.
कोणतं गाव?
भक्तगणांनी आणलेल्या नारळ भंडाऱ्यासह प्रसाद रूपाने त्यांचे त्याला परत दिले जातात.
गाव कोणतं? विटा. फक्त बाळूमामाच्या दर्शनासाठी? ओके. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आमचा एक फोटो काढताय का?
फक्त बाळूमामाच्या दर्शनासाठी?
हो, स्पेशल आज दर्शनासाठी आलो.
दर्शनासाठीच?
आप्पाच्या वाडी मेतकं करून आलोय, आदमापूर करून आता घरी.
हां, घरी. किती वाजता निघालाय?
सकाळी 8 वाजता.
8 वाजता. ओके ओके, धन्यवाद. चला मित्रांनो, बघा पाहू शकताय विट्यातून आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी संत बाळूमामाचे. आणि इकडं आपलं श्रीक्षेत्र आदमापूर पाहू शकताय. बाळूमामाच्या नावानं चांगलं. सद्गुरू वाचून सापडेना सोय, धरावी ते पाय आधी आहे.
येणार एक महिना झाला.
एक महिना. आता हे कोणते कोणते आहेत?
काय सांग? आता पारायणचा इथली माहिती आहे काय, स्तोत्र आहे, गाणे आहेत, आरती आहे.
हां, इथली माहितीच एक मला दे, म्हणजे यूट्यूबलाच टाकण्यासाठी पाहिजे मला.
काय
त्याचबरोबर दुसरं कुठलं आणि
माहितीच आहे. आरती संग्रह, गाणी, स्तोत्र.
इथली माहितीच एक मला द्या.
मामा तुम्ही जावा.
मित्रांनो, आपण बाळूमामाचे स्तोत्र हे एवढी पुस्तके घेतलेली आहेत, मुळे महाराजांचं पण घेतलेलं आहे. ओके, तुमचं नाव काय?
स्वप्नील पाटील.
मला तेवढा ग्रंथ आला आहे, तेवढा हे करा, येतो मी चौकशी करतो.
चालेल.
पाहू शकता इथे सर्व पुस्तके वगैरे भेटतात बाळूमामांची, ग्रंथ वगैरे. आणि इकडं आपलं मंदिर श्रीक्षेत्र आदमापूर बाळूमामांचं मंदिर पाहू शकताय.
बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.